नमस्कार मित्रांनो, I R C T सीचे ewallet कसे activate करायचे व यामध्ये पैसे कसे डिपॉझिट करायचे याची संपूर्ण प्रक्रिया तसेच या ई वॉलेटची चार महत्त्वाची वैशिष्ट्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे रेल्वे तिकीट बुकिंग करता हा ई वॉलेटचाच पर्याय कसा उत्तम आहे हे तुम्हाला समजून जाईल. तरी व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया ही प्रक्रिया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपले I R C T C rail connect app open करा. यामध्ये लॉग इन वर क्लिक करा. आता पिन नंबर व कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्या. आता खाली अकाउंट वर क्लिक करा. यामध्ये I R C T C वॉलेटचा पर्याय असेल, यावर क्लिक करा. असे पर्याय ओपन होतील. यामध्ये रजिस्टर नाऊ वर क्लिक करा. अशा प्रकारे व्हेरिफिकेशनचे पेज ओपन होईल. यामध्ये व्हेरिफिकेशन करिता पॅन कार्ड अथवा आधार कार्ड या दोन्हीपैकी तुम्हाला योग्य तो पर्याय निवडू शकता. मी येथे आधार नंबरचा पर्याय सिलेक्ट करतो. आता खाली तुम्ही जो पर्याय निवडला आहे त्या कार्डवर जसे नाव आहे तसेच नाव येथे टाईप करा. खाली त्या कार्डचा नंबर टाईप करा. कन्सेंट ॲग्री करण्याकरिता येथे टिक करा. आता सेंड ओ टी पी वर क्लिक करा. अशा प्रकारे ओ टी पी एंटर करण्यासाठी विंडो ओपन होईल. तुमच्या आधार कार्डला रजिस्टर असलेल्या मोबाईलवर ओ टी पी येईल. तो एंटर ओ टी पी मध्ये टाईप करून अपडेटवर क्लिक करा. अशा प्रकारे आधार के वाय सीची विंडो ओपन होईल. यामध्ये तुमच्या आधारवर असलेले तुमचे डिटेल जसे नाव, आधार नंबर, जन्मतारीख, जेंडर, पत्ता दिसून येईल. सर्व डिटेल चेक करून खाली अपडेट के वाय सीवर क्लिक करा. यावर क्लिक केल्यावर असा आधार व्हेरिफिकेशन आणि के वाय सी सक्सेस झालेला मेसेज दिसून येईल. तसेच यामध्ये एक सूचना असेल की आधार व्हेरीफाय युजर महिन्यात चोवीस तिकीट बुक करू शकतात. आता यातील ओके वर क्लिक करा. पुन्हा लॉग इनचे पेज ओपन होईल. I D password submit करून पिन नंबर टाकून लॉग इन करून घ्या व अकाउंटवर क्लिक करा. यामध्ये I R C T C wallet open करा व रजिस्टर नाऊवर क्लिक करा. अशा प्रकारे वॉलेटवर ट्रान्झॅक्शन करण्याकरिता आपल्याला पासवर्ड तयार करण्याची विंडो ओपन होईल. यामध्ये नंबर, अल्फाबेट व एखादा सिम्बॉल असा मिक्स कॅरेक्टरचा युनिक पासवर्ड तयार करा व तो येथे पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड या दोन्ही विंडोमध्ये टाईप करा व सबमिटवर क्लिक करा. अशा प्रकारे e wallet account successfully create झालेला व ट्रान्झॅक्शन पासवर्ड सेट झालेला मेसेज दिसून येईल. यातील ओके वर क्लिक करा. पुन्हा लॉग इनची विंडो ओपन होईल. आता जाणून घेऊया वॉलेटमध्ये रक्कम कशी ॲड करायची. यासाठी आपल्याला मोबाईलमध्ये अथवा कॉम्प्युटरमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करा व गुगल सर्चमध्ये I R C T C search करून I R C T C dot co dot in चे असे ऑफिशियल पेज ओपन करा. यामध्ये लॉग इन करण्याकरता उजव्या बाजूच्या प्रोफाईल आयकॉनवर क्लिक करा. अशी लॉग इन विंडो ओपन होईल. यामध्ये तुमचा user I D, password type करा. खाली कॅप्चा कोड टाईप करा व लॉग इन करून घ्या. लॉग इन झाल्यावर प्रोफाईलच्या आयकॉनवर क्लिक करा. असे तुमचे प्रोफाईलचे पेज दिसून येईल. यामध्ये पेज स्क्रोल करून थोडे खाली आल्यावर खाली I R C T C E वॉलेटमध्ये डिपॉझिटचा पर्याय असेल, यावर क्लिक करा. यामध्ये आपण कमीत कमी शंभर रुपये व जास्तीत जास्त दहा हजार रुपये जमा करू शकता. मी डेमोकरिता हे पेमेंट करत असल्याने मी येथे डिपॉझिट अमाऊंटमध्ये शंभर रुपये ॲड करतो. कन्फर्म अमाऊंटमध्ये सुद्धा शंभर रुपये ॲड करतो. आता खाली पेमेंटचे वेगवेगळे पर्याय असतील, जसे U P I, net banking, card payment. यातील तुम्हाला सोयीस्कर असा पर्याय तुम्ही निवडू शकता. मी येथे यू पी आयचा पर्याय सिलेक्ट करतो. आता कंटिन्यूवर क्लिक करा. अशी विंडो ओपन होईल. यामध्ये दोन पर्याय असतील. जर तुम्ही ॲमेझॉन पे यू पी आयमधून पेमेंट करणार असाल तर हा ॲमेझॉनचा पर्याय निवडा. परंतु जर तुम्ही जीपे, फोनपे यासारख्या इतर यू पी आयमधून पेमेंट करणार असाल तर या पहिल्या पर्यायावर क्लिक करा व मेक पेमेंटवर क्लिक करा. अशी विंडो ओपन होईल. आता यामध्ये तुम्ही पेटीएमच्या यू पी आयमधून पेमेंट करणार असाल तर येथे मोबाईल नंबर टाका, अन्यथा खाली अदर पेमेंट ऑप्शनमध्ये यू पी आय पर्याय सिलेक्ट करा. आता खाली सिलेक्ट यू पी आय ॲपचा पर्याय असेल, यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असलेले U P I app search होईल व ते अशा प्रकारे डिस्प्ले होईल. आता तुम्ही ज्या ॲपमधून पेमेंट करणार आहात ते ॲप सिलेक्ट करा. तुमचे सिलेक्ट केलेले ॲप ओपन होईल. त्यामधून पेमेंट पूर्ण करून घ्या. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर पेमेंट सक्सेस झालेला मेसेज दिसून येईल. आता आपल्या ई वॉलेटमध्ये रक्कम जमा झाली की नाही हे चेक करण्याकरता पुन्हा I R C T C ॲपवर परत यायचं आहे. यामध्ये अकाउंटवर क्लिक करा. अकाउंटमध्ये I R C T C वॉलेटवर click करा. यामध्ये अकाउंट स्टेटमेंटचा पर्याय असेल, यावर क्लिक करा. मित्रांनो, मी ही डेमो व्हिडिओ केली असल्याने पेमेंट पूर्ण केलेले नाही. आपले पेमेंट पूर्ण झाले असेल तर या ठिकाणी आपली जमा झालेली रक्कम येथे ग्रीन कलरमध्ये दिसून येईल. आपण ज्या ज्या वेळी वॉलेटमधून ट्रान्झॅक्शन कराल ती सर्व हिस्ट्री आपल्याला या स्टेटमेंटमध्ये दिसून येईल. जर येथे पेमेंट जमा झाले नसेल व आपल्या बँक अकाउंटमधून रक्कम कट झाली असेल तर ती रक्कम I R C T C कडून दोन ते तीन दिवसात तुमच्या बँक खात्यावर जमा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचे I R C T C wallet activate करून रक्कम डिपॉझिट करू शकता. आता जाणून घेऊया I R C T C E वॉलेटची चार महत्त्वाची वैशिष्ट्ये. I R C T C वॉलेटमधून payment करत असताना कोणत्याही बँकेचा हस्तक्षेप होत नसल्याने बँक ऑफलाईन असेल तरीही तुम्ही यामधून पेमेंट करू शकता. इतर पेमेंट प्रक्रियेपेक्षा ही प्रक्रिया जलद होत असल्याने तत्काळ बुकिंग प्रक्रियेमध्ये पेमेंट जलद गतीने होऊन तिकीट कन्फर्म बुक होण्यास मदत होते. या वॉलेटमध्ये आपण कमीत कमी शंभर रुपये व जास्तीत जास्त दहा हजार रुपये जमा करून ठेवू शकता. तिकीट कॅन्सल झाल्यास रिफंड अमाऊंट लगेच दुसऱ्या दिवशी तुमच्या वॉलेट खात्यावर जमा होते. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच उपयुक्त व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.